ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या गोल मैदान परिसरात भाजपाच्या वतीने अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी हुबेहूब साकारण्यात आली आहे. ज्यांना अयोध्येत श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी जाता येणार नाही त्यासाठी बावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी पर्यंत प्रभू श्रीरामांचं दर्शन गोल मैदान परिसरात घेता येणार आहे. त्याच अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि कल्याण लोकसभा खासदार श्रीकांत शिंदे यांनी मंदिराला भेट देऊन प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊन स्तुती केली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच भाजप जिल्हा अध्यक्ष प्रदीप रामचंदानी आणि आमदार कुमार आयलानी यांनी उल्हासनगर महानगरपालिकेतील ठेकेदार झा कंपनी आणि मुख्यमंत्री निकटवर्तीय अरुण अशान यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. रवींद्र चव्हाण यांना पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी याविषयी बोलण्यास नकार दिलाय.
धन्यवाद.
अ, दादा, एक पत्रकार परिषद झाली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये काही आरोप झाले, त्याबद्दल बोललं पाहिजे तुम्ही.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एकम महिलांचं राहिलेलं
दादा, दादा, दोन मिनिट, दोन मिनिट.
झाला झाला झाला.
दादा, त्याच्याबद्दल बोला ना.
धन्यवाद.
दादा, पत्रकार परिषदेच्या आरोपांबद्दल.
क्या हो गया?
आहे कंपनी.
एक बनाया इथे फोटो.
और
अ, काही दिवसांपूर्वी उल्हासनगरमध्ये एक बीजेपीची पत्रकार परिषद झाली होती, ज्यामध्ये काही आरोप प्रत्यारोप झाले होते, त्याच्याबद्दलही बोला. काय वाद संपले का तुमच्यातले, म्हणजे शिवसेना बीजेपीतले?
मला माहिती नाही मला.
इथेही स्टेजवरती कुठे तुमचे बॅनरवरती फोटो?
हे काय?
तर दुसरीकडे खासदार श्रीकांत शिंदे यांनी Maratha section विभागात नागरिकांना मोफत साखर आणि डाळचं वाटप केलंय. या कार्यक्रमाला झा पी कंपनीचे प्रेम झा यांनी शिवसेनेच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्यात. त्यामुळे प्रेम झा यांच्यावर शिवसेनेच्या बड्या नेत्यांचा हात असल्याची चर्चा या घटनेवर स्पष्ट होतीये. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.